प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग ते पुन्हा यरुशलेमेस आले आणि तो मंदिरात फिरत असता मुख्य याजक, शास्त्री व वडील त्याच्याकडे येऊन त्याला म्हणाले, तुम्ही कोणत्या अधिकाराने या गोष्टी करिता आणि त्या करण्याचा हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? येशू त्यास म्हणाला, मीही तुम्हास एक प्रश्न विचारितो, मला उत्तर द्या, म्हणजे या गोष्टी मी कोणत्या अधिकाराने करीत आहे मी तुम्हाला सांगेन. योहानाचा बाप्तिस्मा स्वर्गापासून होता किंवा माणसांपासून होता, याचे मला उत्तर द्या. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मार्कच्या शुभवर्तमानात आपण शास्त्री, याजक व वडील यांचा उल्लेख बघू शकतो. सतत त्यांचा प्रयत्न होता की येशूचे फसवेगिरी आपल्याला करायचं आहे, असं कट ते निरंतर रचत होते. आणि पवित्र आत्म्याने परिपूर्ण झालेला येशू, मानवाचा पुत्र येशू, देवाचा पुत्र येशू त्यांना एक प्रतिप्रश्न विचारतो. प्रतिप्रश्न विचारणं हे एक यहुदी परंपरा आहे किंवा एक यहुदी वादविवाद मीमांसा आहे. याचा उपयोग येशू करतो, कारण येशूला याच्याबद्दल ज्ञान होता, पवित्र आत्म्याने तो परिपूरित होता. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण कपोताप्रमाणे निष्कळंक असणं हवं, परंतु त्याचप्रमाणे आपण सर्पाप्रमाणे चतुर असावे. येशू ख्रिस्तांनी ही गोष्ट अगोदरही सांगितलं आहे. आणि म्हणून या शुभवर्तमानावर मनन करत असताना ज्ञान, प्रज्ञा या पवित्र आत्म्याच्या वरदानात आपण परिपूर्ण व्हावे म्हणून प्रार्थना करूया. आमेन.